नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचत असतो, कधी तुमच्या चुका काढतो, कधी पब्लिकमध्ये अपमान करतो, असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे, रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड. पण थांबा, या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शहाणपणाने विचार करा, कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही तर शक्तिशाली असणं आहे. या व्हिडिओमध्ये आपण असे दहा उपाय वापरून तुम्ही टेन्शन देणाऱ्यांना न बोलतं करू शकता आणि हेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की हे कसं करायचं आहे. त्याचबरोबर मी या व्हिडिओमध्ये एक असा उपाय सांगितलेला आहे जो फक्त मोठ्या लोकांनाच माहीत आहे, सामान्य लोकांना त्याबद्दल माहिती नाही. नंबर एक आहे, यश हा सर्वोत्तम बदला असतो. जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. ते तुमच्या स्वप्नांवरती प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवरती शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलत राहतील. पण लक्षात ठेवा, जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, प्रयत्न, शिस्त आणि चिकाटी हेच एक शस्त्र आहे. कल्पना करा, एखादा गरुड आकाशामध्ये झेप घेतोय आणि खालचं कावळ्याचं टोळकं त्याच्यावर कुरघोडी करतंय. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो अवकाशात आणखी उंच उंच भरारी घेत राहील. तसंच तुमचंही असावं. टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावरती घेऊन जा. तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल. दुसरी गोष्ट आहे, शांत राहून शॉक द्या. कधीकधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवतं, टोचतं आणि तुमचं संतुलन ढासळवायचा प्रयत्न करतं, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण असं अजिबात करायचं नाही. जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात तर ते अक्षरशः हादरतात. मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही, कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाहीच आहे, शांततेमध्ये आणि एकाग्रतेमध्ये आहे. त्याला गाढव काय करतं याने काहीही फरक पडत नाही, कारण त्याचं लक्ष वेगळं असतं.
तसंच तुमचंही असावं. जे लोक तुमच्यावरती टीका करतात, तुम्हाला दुखवतात, त्यांच्यासाठी वेळ खर्च करत बसू नका. स्वतःच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करा. तिसरी गोष्ट आहे, स्वतःचं मूल्य समजून घ्या. टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनामध्ये जागा देता. तुमच्या मनामध्ये जर त्यांचं म्हणणं, त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान, आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती खाऊ लागत असतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होत असतं. आता तुम्हीच विचार करा, सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का? नाही ना, कारण त्याचं मूल्य स्थिर असतं. तसंच कोणी कितीही टीका केली, अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही. चौथी गोष्ट आहे, कृतीतून उत्तर द्या, शब्दांमधून अजिबात नाही. एकदा एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय, तुमच्या कल्पनांना वेडं ठरवतोय आणि तुमच्या मागे निंदा करतोय, तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपखल उत्तर द्यावं. पण खऱ्या खेळ खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीमध्ये असतं. कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं, शब्द विसरले जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो. तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळामध्ये मेहनत घेता, रिसर्च करता आणि तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता. तेव्हा त्या माणसाला बोलायला जागा शिल्लक राहत नाही. आणि शब्दांमधून वाढ वाढत जातो, पण कृतीतून आपली लायकी सिद्ध करू शकतो आपण. एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावरती शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात. पाचवी गोष्ट आहे सोशल डिस्टन्सिंग. आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक व्याधींपासून बचाव करण्यासाठी पाळतो, पण आजार फक्त शरीरामध्ये नसतात. काही लोक मानसिक विषसुद्धा पसरवत असतात. अशा लोकांच्या नकारात्मक विचारांमुळे, अपमानास्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन थकून जातं, आत्मविश्वास गळून जातो. म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा. हीच खरी मानसिक स्वच्छता आहे. आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं. त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण स्वच्छ ठेवा. मानसिक सोच सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे. सहावी गोष्ट म्हणजे विनोदाचा उपयोग करा. प्रत्येक वेळेस तणाव, टोमणे, अपमान याला रागानं किंवा मौनानं उत्तर देणं गरजेचं नसतं. कधीकधी हसून उत्तर देणंसुद्धा शहाणपणाचं ठरत असतं. तुमची ताकद म्हणजेच तुमचा आत्मसंयम असतो. टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल, भांडण कराल, पण जर तुम्ही संयम ठेवलात तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही.
तुम्ही जर का शांत राहिलात, संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो. सहन करणं म्हणजे कमजोरी नसते. ही तीच वेळ आहे जिथं खऱ्या ताकदीची परीक्षा होते. वादामध्ये उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण असतं. आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही. आठवी गोष्ट आहे, योग्य वेळी समर्पक असं उत्तर द्या. जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही, स्मरणीय ठरतं. एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहासात्मक बोललं. तुम्ही लगेचच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडलं तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल, हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती. फक्त इतकं म्हणणंसुद्धा पुरेसं ठरतं. तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागला पाहिजे. नववी गोष्ट आहे, स्वतःमध्ये गुंतवा, दुसऱ्यांमध्ये नाही. टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहत असतात. ते तुमच्या फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात. पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवरती काम केलं तर त्यांचं अस्तित्वच फिकं वाटायला लागतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन, योगा आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यांमध्ये तुमची पर्सनॅलिटी बदलेल. आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेलेला असाल. दहावी गोष्ट आहे, वेळच दाखवते की तुमचं मूल्य काय आहे. कधी कधी काही बोलायचं नसतं, फक्त वेळेला बोलू द्या. तो आज जो आज तुमच्यावरती हसतोय तो उद्या तुमचं उदाहरणसुद्धा देऊ शकतो. सुरुवातीच्या काळामध्ये शाहरुख खान मुंबईमध्ये स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं होतं. अभिनेत्या अभिनेत्यासारखं रूप नाही, एक्सप्रेशन नाहीत, कोण पाहणार याचे चित्रपट. पण काहीही न बोलता तो काम करत राहिला. त्यावेळी ज्यांनी त्याला नाकारलं आज तेच त्याचं कौतुक करतात आणि उदाहरणसुद्धा देतात. काही लढाया शब्दांनी जिंकता येत नाही, त्या वेळेने जिंकून दाखवाव्या लागतात. जे आज तुमच्यावरती हसतात, उपहास करतात, तेच उद्या तुमचं कौतुकसुद्धा करतील. तुमचं मौन, संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणूस कधी शब्दांनी मोठा होत नाही, तर त्याच्या कृतींनी तो महान बनत असतो. दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचं जीवनही असं सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणत्या विषयांवरती व्हिडिओ बघायला, ऐकायला आवडतील ते सुद्धा मला नक्की सांगा. धन्यवाद.